मला एकच वाटतं, आमच्यासारख्या तरुणांनी पवार साहेबांसोबत का राहिलं जयसिंग काका? मी सांगते, मला एक कविता आठवते. या पठ्ठ्यानी कधी बहरलं सोडलं नाही, मागे वळून कुणी पाहिलं नाही, म्हणून माळावरच्या चाफ्याचं काही अडलं नाही. मागे वळून कुणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफेचं काही अडलं नाही. सख्या पानांनीही साथ सोडली म्हणून पठ्ठ्यानी बहरलं कधी सोडलं नाही, म्हणून पठ्ठ्यानी बहरलं कधी सोडलं नाही. मगाशी माझे सहकारी मेहबूबजी म्हटले की तिकडे गाड्या देत आहेत. अरे लाख गाड्या द्याल, गाड्या प्रत्येक दुकानात आणि प्रत्येक शोरूम मध्ये आहेत, पण स्वाभिमानी माणूस आणि कार्यकर्ता कुठल्या दुकानात मिळत नाही. तो छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात मिळतो आणि तो पवार साहेबांसोबत आहे. कुणी उठावं, काहीही बोलावं, सुप्रियाताईवरती टीका करायची, अमोल कोल्हे साहेबावरती टीका करायची, पण सुप्रियाताईंना एक सुसंस्कृत वारसा आहे. मी सुप्रियाताईंची तुलना आव्हाड साहेब मुक्ताई बरोबर करेन. सगळ्या महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे, संत तुकाराम आहेत, संत ज्ञानदेव आहेत, पण याच महाराष्ट्रात संत मुक्ताई सुद्धा होऊन गेली, जी आपल्या दादाला नेहमीच संकटाच्या काळात मागच्या पडद्याच्या आड का होईना आपण सांगत होती, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, दात जिभेने चाविली, बत्तीशी तोडिली कोणी. आणि हीच मुक्ताई सुप्रियाताई आहेत. कुणीतरी सांगतात तुम्ही निवडून कुणाच्या जीवावर आलात. अरे त्या बोलत नाहीत निवडून कुणाच्या जीवावर आलात. हाच अहंकार चांगदेवाला झाला होता. जेव्हा ते मुक्ताईला भेटायला आले तेव्हा चांगदेव म्हणाले, कोण आहे मुक्ताई, कोण आहे ज्ञानेश्वर? तेव्हा ती छोटीशी मुक्ताई भाकऱ्या थापत होती. भाकऱ्या थापता थापता तिला कुणाचा तर निरोप आला, चांगदेव महाज्ञानी महागुरु आलेले आहेत आणि तुम्हाला तर ते म्हणतायत कोण आहे. ती भाकऱ्या थापणारी मुक्ताई त्या चुली सकट भिंतीवरती चांगदेवाला भेटायला गेली. आणि 2024 ला सांगते मी, या महाराष्ट्रात नाही देश बघेल हीच मुक्ताई बारामती लोकसभा. तुम देखना आंखों से, हे मुक्ताई आएगी लाखों से. हे रोहिणीताई मला तुम्हाला सांगायचंय. कालच्या बायका बचत गट चालवणाऱ्या, मला बचत गट चालवणाऱ्या बायकांचा आदर आहे बरं का, परंतु काही लोकांनी माप ओलांडली. राजेश भैया, आमच्या हेमाताई पिंपळे कुठे आहेत? तुमची कविता वाचली मी, मित्रबाई लव्हाळी, मित्रबाई लव्हाळी. विद्याताई एक चुकलंय त्यांचं, त्याच्यामध्ये एक ऍड करायला पाहिजे होतं, मित्रबाई लव्हाळी, मित्रबाई खरी शेवाळी. आणि हे शेवाळ घसरून पडणार आहे, स्वतः त्या घसरणार आहेत. माणसाने माप स्वतःच बघितलं पाहिजे, आपण किती बोलतोय, काय बोलतोय, कुणावर बोलतोय. अरे जिथं वाढलात, ज्या झाडाखाली ज्या पानाखाली वाढलात, एवढं बोलावं. मी बोलणार नव्हते, मी कधी तिच्यावर टीका केली नाही. फार आदरणीय व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे मी बोलणार नाही, तिच्यावरती काय बोलायची गरज नाही. ही सगळी जी टीम आहे, हम तो डूबेंगे सनम, तुमको भी साथ लेकर डूबेंगे. ही तीन टीम आहे, तीन तिगाडा काम बिगाडा. फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी आणि आपले आदरणीय दादा. त्या काय नाही काय नाही शूरमध्ये अमोल कोल्हे साहेब, तुम्ही घाबरू नका. पुण्याई तुमच्या गाठीशी आणि अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी, हे तुम्ही विसरू नका. आणि तुम्ही सांगा, नवीनच सगळे बाशिंग बांधून तयार झालेले आहेत. मी माझ्याच पद्धतीने सांगणार आहे, मी भटकी मुलगी आहे. आपलं लपून छपून काय नसतंय, सरळ समोर, पीछे नाही वार करती, सामने से वार करती, मागे नाही. हे लोक त्यांना म्हणतात, काय म्हणतात, आता कसं घरी सगळ्यांना बसवतोय ते बघा. वळसे पाटील साहेब, PA to home minister Awhad साहेब, असे अन्याय आमच्यावर करा, तरी ते म्हणतात की तुमच्याकडे कोण होतं. त्यांना सांगायचंय, कोल्हे साहेब तुमच्यासाठी सांगते, त्यांना सांगा आम्ही येणारच तुमच्या प्रचाराला, मागच्या वेळेस पण आले होते. माना की तू शेर है अपनी गली का, माना की तू शेर है अपनी गली का, लेकिन हम भी वो खिलाड़ी है, तुझको तेरी गली में आके ठोक देंगे. आणि महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहेत. आम्ही पवार साहेबांसोबत का थांबलो? अरे आमच्याकडे कारखाना नाही, आमच्याकडे संस्था नाही, आमच्याकडे अंगणवाडी नाही, पण आमच्याकडे स्वाभिमान आहे जयंत पाटील साहेब, स्वाभिमान आहे. कष्टाची भाकरी खाऊन पक्षाचं काम करतोय, कारण पवार साहेबांचा का महायोद्धा, खरा बाहुबली आम्हाला कोणासमोर झुकू द्यायचा नाहीये. या वयात ते लढतायत, ही तुमच्या माझ्यासाठी प्रेरणा आहे. आज हे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत, गाड्या द्या नाही तर चॉपर द्या, काही फरक पडत नाही, परंतु पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता या मातीत रुजलेला आहे आणि म्हणून त्यांच्या सोबत आपण खांद्याला खांदे लावून काम केलं पाहिजे. तिकडचे प्रदेशाध्यक्ष आता तर ते प्रचंड बदललेले आहेत, मला तर ओळखायलाच आले नाही. बहुतेक त्यांनी सैराटचा परशा पाहिलाय काय की, फुल फार्मात आहेत, काय करतायत काय नाही देव जाणे. ते म्हणतात 2014ला पवार साहेबांनी तेव्हापासूनच हुकुमशाही सुरू केली. अरे मुलगी तुमची कॅबिनेट मिनिस्टर, तुमचा मुलगा आमदार, तुमचे भाऊ माजी आमदार, तुम्ही खासदार आणि हुकुमशाही साहेबांची पुतण्या पण, पुतण्या पण. अरे आम्ही म्हणलं पाहिजे हे आमच्यासारख्या गरीब लेकरांनी स्वतःचं घरचं कष्टाचं करून काम करणारे आपण कार्यकर्ते. इथं आदरणीय दराडे काकू आलेले आहेत, कॅन्सर झाला होता तरी पण आला. मी त्यांना विचारलं कालच, तुम्ही का आलात? सक्षणा मला पवार साहेबांनी आमदार केलं, मला प्रांताध्यक्ष केलं, माझा राजकीय वारसा नसताना हे काम आहे. तुम्ही कसं विसरता हो? मला एकच सांगायचंय आणि मी सीना तानके सांगते तुम्हाला, 2024 ची ही लढाई तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून लढायची. आणि माझं पुन्हा मत आहे, या महाराष्ट्राला गुजरात चालवू शकत नाही. ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, शाहू फुले आंबेडकर सावित्री अहिल्यादेवी होळकरांची भूमी आहे. आणि तुम्ही सगळे कार्यकर्ते, मला एकच म्हणायचं, अजून एक उर्दू शायर, सुप्रियाताई तुम्ही काय बोलत नाही तर मला रागवता, चूप बोलायचं नाही सक्षणा, काय शांत राहायचं, काम केलं पाहिजे. पण ताई म्हातारी मेल्याचं दुःख नसतो, काळ सोकावतो. बरोबर आहे का नाही सांगा फौजी मॅडम? गलत हूं तो मुझे बताए, मेरा कान पकडिये. विद्याताई तुम्ही इथं आहात, परंतु तुमच्या खानदानी राजकारणाचा मला अभिमान आहे. राहत इंदोरी साहब म्हणतात, सिर्फ खंजर ही नहीं, सिर्फ खंजर ही नहीं, आंखों में पानी चाहिए. अरे सिर्फ खंजर ही नहीं, आंखों में पानी चाहिए. ए खुदा, दुश्मन भी मेरा खानदानी चाहिए, खानदानी चाहिए. जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी एकच म्हणेन, ही मशाल तुमच्या मनामध्ये घेऊन चला. मला भीती वाटत नाही समोर कोण आहे, त्यांच्या गाड्या आहेत, घोडे आहेत, माझ्याकडे स्वाभिमान आहे. मी छत्रपती शिवरायांची हिरकणी आहे. मी स्वतःला म्हणते, इथं बसलेल्या महिला आहेत, मी म्हणते स्वतःला, काही घाबरण्याची गरज नाही, आपण लढू, कारण आपण स्वाभिमानी माणसं आहेत. आणि मला खात्री आहे हा महाराष्ट्र कुणा गुजराती चालू शकत नाही. हमारा टायगर अभी जिंदा है और वो टायगर का नाम the one and only Sharad Pawar. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? एवढंच मी म्हणेन, तुम्ही सगळेजण ती जी तीन तिगाडी सरकार आहे, एका बंद्याने मागेच म्हणलं होतं की एरा खतम होने वाला है. हॅलो, पक्ष कुणाकडे जाईल मला माहित नाही. मागाशी ते जाधव सर म्हणले चिन्ह कुणाकडे जाईल, मला ते माहित नाही. मला अमिताभचा डायलॉग आठवतो, जहां पवार साहब खडे होते हैं बिट्टे लाईन वही से शुरू होती है. जय हिंद, जय महाराष्ट्र.